नमस्कार, mahaMTB आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर अविनाश सूर्यवंशी व्हिडिओग्राफर आहेत. नुकतंच आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी एक विधान केलं. त्यांना जेव्हा POK म्हणजे पाकिस्ताननी जो ताब्यात ठेवला आहे काश्मीर, त्याच्याबद्दल प्रश्न विचारला की तो भारत कधी ताब्यात घेणार, तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला आता तो ताब्यात घेण्याकरता काही विशेष कष्ट करायची किंवा सैनिकी कार्यवाही करायची गरज नाही, कारण तिथले नागरिक सध्या पाकिस्तानच्या जुलमी कारभाराला इतके कंटाळलेले आहेत की ते स्वतःच काश्मीरमध्ये येण्याची भाषा करतायत. त्यात पुन्हा काय झालंय की 370 कलम हटवल्यानंतर काश्मीरची जी प्रचंड वेगाने प्रगती सुरू झालेली आहे ती प्रगती पाहून त्यांना दिसायला लागले की आपण ह्या पाकिस्तानच्या दळभद्री देशामध्ये राहून आपली फार मोठी चूक झाली, आपली गळचेपी होतीये, तेव्हा आपण भारतामध्येच सामील व्हायला पाहिजे. आणि ते स्वतःच आता भारतात सामील व्हायला उत्सुक आहेत, तेव्हा आम्हाला काही सैनिकी कारवाई करायला लागेल असं वाटत नाही, असं विधान राजनाथ सिंगनी केलं. आणि ते खरंच विधान आहे, कारण पाकिस्ताननी त्यांच्या ताब्यात असलेल्या ज्या काश्मीर आहे त्या लोकांच्या इतकी शोषण चालवलेलं आहे, त्यांना ते वीज देत नाहीत. खरं वीज येते त्यांच्या इथून बरं का, नद्या सगळ्या त्यांच्या इथे आहेत, त्या नद्यांवरती धरणं बांधून जी काही थोडीफार वीज आहे ती त्यांच्याकडनं येते, पण ती वीज त्यांना ते देत नाहीत, ती पंजाबमध्ये घेऊन जातात, त्यांना अंधारातच ठेवतात, त्यांना खायला देत नाहीत, त्यांना पीठ देत नाहीत. पीठ पंजाबमधनं येतं म्हणजे गव्हाचं पीठ, त्याचे पैसे वाटेल तसे घेतात, त्यांना काही अपॉर्च्युनिटी नाही आहेत, तिथे हॉस्पिटल नाही, दवाखाने नाही, शाळा कॉलेज नाही, काही नाही, खेड्यासारखं त्यांना ठेवलेलं आहे. आणि तिथे जी टुरिझम इंडस्ट्री आहे ती सुद्धा पाकिस्तान पंजाब्यांच्या शौकाकरता फक्त चालवतात, तिथल्या लोकल माणसांना काहीही मिळत नाही. हा सगळा लेखाजोखा आहेच, त्यामुळे त्यांना आता भारतात येण्याची आस लागली आहे. पण या राजनाथ सिंगच्या विधानाचा प्रतिवाद कसा झाला आहे का, की असं तुम्हाला वाटत असलं की असे नागरिक भारताकडे येऊ देतील तर पाकिस्तान तसं होऊ देणार नाही, पाकिस्तान त्यांना अडवून धरेल आणि पाकिस्तानच्या लोकांनी काही पाकिस्तानच्या सैन्याने बांगड्या भरलेल्या नाही आहेत, त्यांच्याकडे अणुबॉम्ब आहे, ते भारतावर अणुबॉम्बसुद्धा टाकतील. ही वाक्य तर आपण ऐकलीत ना तर आपल्याला वाटेल ते पाकिस्तानच्या मंत्रिमंडळात फवाद चौधरी, शेख रशीद यासारखी जी जोकर मंडळी आहेत त्यांच्यापैकी कोणीतरी ही वाक्य केलेली आहेत, पण ही आपल्या इथल्या जोकरनी केली आहेत बरं का. Farooq Abdullah काश्मीरचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, राज्यसभा सदस्य आहेत, त्यांचे पिताश्री काश्मीरचे मुख्यमंत्री होते आणि त्यांचा मुलगासुद्धा काश्मीरचा मुख्यमंत्री होता. त्या दर्जाच्या माणसाने हे विधान केलंय. म्हणजे तुम्ही विचार करा की खायचं भारताचं, सगळे मानमरातब भारतातनं घ्यायचे, पैसे भारतातनं कमवायचे आणि विधानं कोणाच्या बाजूची करायची? पाकिस्तानच्या बाजूची करायची. हे विधान पाकिस्तानच्या मंत्र्याच्या तोंडी शोभणारं आहे, फारुख अब्दुल्लाच्या तोंडी शोभणारं अजिबात नाही आहे. परंतु Farooq Abdullah असं बोलले आणि त्यातही ते इंडिया आघाडीचा एक भाग आहे आणि इंडिया आघाडीच्या एकाही नेत्याने या विधानाचा प्रतिवाद केलेला नाही. म्हणजे आपण असं धरू की इंडिया आघाडी जी आहे, जी माझ्या दृष्टीने भारत विरोधी आघाडी आहे, त्या आघाडीची ही अधिकृत भूमिका आहे असं आपण धरायला हरकत नाही. पण हे फारुख अब्दुल्लांनी बोललं याच्याकरता आश्चर्य वाटायचं काही कारण नाही. हे घराणंच असं विचित्र आहे.
एक तुम्हाला सांगतो, यांचे वडील शेख अब्दुल्ला हे पाकिस्तान आणि भारत याच्यामध्ये समेट करावा आणि काश्मीरची मालकी स्वतःकडे ठेवावी अशा विचाराचा हा मनुष्य. शाळा मास्तर होता, फारसं काही कर्तृत्व शाळा मास्तरीत त्यांनी केलेलं नाही. बरं, याचे आजोबा काश्मीरी हिंदू पंडित होते बरं का, बालमुकुंद कौल त्यांचं नाव. तेव्हाच्या ज्या सगळ्या काश्मीरमध्ये बाटवाबाटवी झाली त्या बाटवाबाटवीत हे कौल अब्दुल्ला झाले आणि त्यांच्यापासून ही घराणं सुरू झालं. स्वतःच्या घरामध्ये पश्मिना शाल विणण्याचा व्यवसाय आहे, खाऊन पिऊन सुखी असं घराणं होतं. परंतु काश्मीरची लोकं त्यांना भडकवायचं आणि त्यांना सांगायचं की तुमचं स्वतंत्र राज्य होईल अशी शेख अब्दुल्लांची मनीषा होती. आणि नेहरू त्यांचे पुन्हा खास मित्र. नेहरूची आणि त्यांची मैत्री याच्याबद्दल बरेच प्रवाद आहेत, त्याबद्दल मी आत्ता बोलणार नाही. परंतु त्या मैत्रीखातर त्यांचे लाड हवे तसे लाड नेहरूंनी केले. आणि सार्वमताचं जे खूळ आहे, काश्मीरच्या लोकांचं सार्वमत घ्यायचं, हे खूळ अब्दुल्लांनी नेहरूच्या गळी उतरवलं. आणि सार्वमत घ्यायचं एकदा ठरल्यानंतर काश्मीरच्या लोकांना खुश करायकरता काय वाटेल ते करू अशा प्रकारची भूमिका नेहरूची राहिली. या माणसाला म्हणजे शेख अब्दुल्लाला काश्मीरच्या महाराजांनी तुरुंगात टाकलं होतं. नेहरूंनी स्वतःची इज्जत पणाला लावली की त्यांना तुरुंगात बाहेर काढा आणि त्यांच्याशी बोलणी करायची नाही तर आम्ही तुमचा सामीलनामा सुद्धा घेणार नाही. शेवटी नाईलाजाने त्यांना तुरुंगातनं बाहेर काढायला लागलं. मग काय ते हिरोच झाले. त्यांना स्वातंत्र्य व्हायचं होतं, काश्मीरचं एक राज्य स्वतंत्र पाहिजे होतं, इकडे जिन्ना इकडे नेहरूंमध्ये हे, अशी त्यांची इच्छा होती. तसं काही घडू शकलं नाही. आणि त्याच्यानंतर काश्मीरचा म्हणजे पाकिस्तानने एक भाग घेतला, त्याला आझाद काश्मीर ते म्हणतात, आपण त्याला पाक ऑक्युपाईड काश्मीर म्हणतो. उरलेला काश्मीर आपल्याकडे आला. बरं, यांना जे काश्मीर पाहिजे होतं ना ते म्हणजे काश्मीर खोरं फक्त, कारण यांची जी होती सगळी चालणारी इज्जत ती त्या काश्मीर खोऱ्यातच होती. काश्मीर खोरा म्हणजे श्रीनगर आणि त्याच्या आजूबाजूचा भाग, झेलम नदीचं खोरं, चिनाब नदीचं खोरं, ते काश्मीर खोरं. पण जम्मू त्यांना नको होता. नको होता म्हणण्यापेक्षा मिळाला तर हवाच असतो, पण जम्मू हा त्यांचा प्रांत नव्हे, लडाख त्यांचा प्रांत नव्हे, फक्त ते काश्मीर खोरं त्यांना हवं. आता झालं असं की त्याच्यानंतर भारताने उरलेल्या काश्मीरवरती आपलं राज्य केलं, परंतु 370 नावाचा एक खुळचट कलम चाचा नेहरूंनी आपल्या माथी मारलं आणि ते सुद्धा आंबेडकरांना नको होतं, कोणालाही नको होतं, गुप्त मार्गाने ते कॉन्स्टिट्यूशनमध्ये घुसवण्यात आलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अतिशय उत्कृष्ट डिप्लोमॅसी, कूटनीती आणि राजकारण याच्यामुळे ते कलम आता हाकलून दिलेलं आहे. पण इंडिया आघाडी आणि हे काँग्रेसचे बगलबच्चे आणि स्वतः काँग्रेस हे वचन देत आहेत की आम्ही 370 पुन्हा आणू. ही पुन्हा पाकिस्तानची भाषा आहे. पाकिस्ताननी भारताला धमकावलं होतं की तुम्ही 370 परत आणा, लगेच काँग्रेस आणि इंडिया आघाडी म्हणले आम्ही 370 परत आणू. हे किती देशद्रोही लोक आहेत त्याचा आपल्याला एक वानवळा म्हणून मी हा मुद्दा सांगितला. बरं, हे होईल ते होईल. त्यानंतर, कारण हे त्यांना कधीच होणार नाही, त्यांना सत्ता मिळणार नाही, 370 आता परत येणार नाही, मेलेलं आहे त्याला मूठमाती देण्यात आलेली आहे, ते जाऊ दे. पण हे सगळं केल्यानंतर आता काश्मीरचं करायचं काय, हे अब्दुल्ला फॅमिलीचं करायचं काय, हा एक प्रश्न येतो. इथे मला दोन अनुभव सांगायचे आहेत. मी स्वतः काश्मीरमध्ये अनेकदा गेलेलो आहे. एकदा गेलेलो असताना साधारण 2006-07ची चा काळ होता तो आणि तेव्हा काश्मीरमध्ये मी गेलेलो असताना एक प्रेस कॉन्फरन्स झाली होती. त्या प्रेस कॉन्फरन्स CNNची होती, वर्ल्ड प्रेस कॉन्फरन्स होती आणि Farooq Abdullah त्या कॉन्फरन्सला होते. तर त्यांचं भाषण झालं, चर्चा वगैरे झाली. नंतर मी आणि Farooq Abdullah लिटरली शेजारी शेजारी बसलो होतो. मी त्यांच्याशी मी कोण आहे वगैरे सांगितलं आणि समोरचे तरुण आरडाओरडा करत होते, फारुख साहब आप साथ चलो, हमें काश्मीर को आझाद कराना है. तर फारुख तेव्हा त्यांना म्हणले, कॅमेरा बंद आहे ना? तर म्हणले हो कॅमेरा बंद आहे. त्यांना म्हणले की तुम्ही आझाद काश्मीर करताय, जेवाल काय? तर म्हणे जेवणार काय, स्वित्झर्लंड नाही का? तर म्हणे स्वित्झर्लंड हे जे आहे ते अमेरिकेला हवं आहे म्हणून तिथे स्वित्झर्लंड आहे आणि त्यांच्याकडे पैसे भरपूर आहेत, तुमच्याकडे पैसा नाही, तुमच्याकडे जेवायला नाही. तेव्हा त्यांनी एक गोष्ट सांगितली की मी जेव्हा काश्मीरचा मुख्यमंत्री होतो म्हणजे Farooq Abdullah, तेव्हा काश्मीरचा खर्च जो होता तो होता 3600 कोटी रुपये वर्षाचा आणि काश्मीरचा रेव्हेन्यू होता 1200 कोटी वर्षाचा. उरलेले जे पैसे होते 2400 कोटी ते कुठनं यायचे? ते दिल्लीतनं मी आणायचो. ते पैसे आले म्हणून तुम्हाला जेवायला मिळालं, तुझ्या बापाला जेवायला मिळालं म्हणून तुझा जन्म झाला. तेव्हा काश्मीर स्वतंत्र काही होणार नाही. मी Farooq Abdullah म्हटलं, फारुख साहब आप इतना सब जानते हो, ये कैमरे पे क्यों नहीं बोलते? नहीं जी, सियासत एक अलग चीज होती. म्हणजे सगळ्यांना सगळं माहिती असतं, पण राजकारणाकरता अशा भूमिका ते घेतात. आता प्रश्न राहिला की POKचं काय होणार? तर POK हे निश्चितच आपल्याकडे येणार, पण POKच्या लोकांची एक गंमत तुम्हाला सांगतो. हे पण काश्मीरमध्ये मी आता नंतर जेव्हा गेलो होतो तेव्हा घडलेली घटना आहे. माझ्याबरोबर एक काश्मीरी तरुण होता, काश्मीरी मुस्लिम तरुण. त्याला मी विचारलं, कारण POKतल्या काश्मीरी मुसलमान जे आहेत त्यांना भारतात बिना व्हिसा येऊ दिलं जातं, कारण POK हा आपलाच भाग आहे असं आपण मानतो, मग तुम्हालाही तसं जाता येतं का? तो म्हणला नाही नाही, पाकिस्तानचा नियम असा आहे की मला काश्मीरी नागरिकाला म्हणजे भारतातल्या ताब्यातल्या काश्मीरच्या नागरिकाला जर POKत जायचं असलं तर POKतल्या कोणीतरी सांगितलं पाहिजे की हा माझा नातेवाईक आहे म्हणून त्याला घ्यायचं. मग म्हटलं तुझे नातेवाईक नाही का? तो म्हटलं माझी काकूच आहे, पण माझी काकू असं कधीही सांगत नाही. का सांगत नाही? तिला भीती वाटते मी तिथे गेलो की इस्टेटीत वाट्या मागेल. म्हणजे ही या POKच्या नागरिकांची मानसिकता आहे. आज ते भारतात का येऊ पाहतायत? कारण इथे जेवायला आहे आणि पाकिस्तानात जेवायला नाही आहे. त्यांच्या भारतनिष्ठेबद्दल आपण आत्ता काही बोलू नकोया, पण ते जर भारतात येत असले तर आपण त्यांचं स्वागत करू. पण नुसते ते नाही, त्यांनी त्यांच्याबरोबर त्यांची भूमीसुद्धा आणली पाहिजे. म्हणजे POK जो भारताचा भाग आहे तो POKचा भाग आपल्याकडे यावा. तिथले जे नागरिक आहेत ज्यांना भारताचं संविधान मान्य आहे ते नागरिकसुद्धा आपल्याकडे यायला हरकत नाही. ज्या नागरिकांना भारताचं संविधान मान्य नाही त्यांनी कुठेही जावं, पाकिस्तानात जावं, बलुचिस्तानात जावं. इथे जसे त्यांच्यावरती अत्याचार होतात तसेच अत्याचार त्यांच्यावर बलुचिस्तानात होतील, त्यामुळे त्यांना काही फरक वाटायचा नाही, त्यांनी तिकडे जावं. जमलं तर इथनंही इंडिया आघाडीच्या काही लोकांना घेऊन जावं, Farooq Abdullah, उमर अब्दुल्ला, सगळं खानदान ते सुद्धा तिकडे नेलं तर आपल्याला काहीच फरक पडत नाही.
अशी ही सगळी काश्मीरची आगळीवागळी कहाणी आहे. ही कहाणी एकदा तुम्हाला सगळी व्यवस्थित उलगडून सांगायची आहे की शेख अब्दुल्लाने काय केलं. बरं, शेख अब्दुल्ला नेहरूंचा इतका लाडका, परंतु त्याच्या एकूण ज्या कारवायानंतरच्या होत्या त्या इतक्या देशविघातक होत्या की त्याला शेवटी तुरुंगात ठेवायला लागलं. अनेक अनेक वर्ष तो बंगलोरमध्ये शाही तुरुंगात होता. ही त्या अब्दुल्ला फॅमिलीची साधारण घटना आहे. आत्तासुद्धा निवडणुकीला अब्दुल्ला फॅमिली उभी राहिलेलीच आहे. काश्मीरमध्ये मुफ्ती मोहम्मद सईद आणि आता मेहबूबा मुफ्ती आणि अब्दुल्ला यांच्यातलं वैर सर्वश्रुत आहे. गेल्या निवडणुकीत Farooq Abdullah श्रीनगरमधनं पडले कारण त्यांना PDPच्या खासदारांनी हरवलेलं आहे. तेव्हा अशा प्रकारामध्ये आपल्याला गिलगिट बाल्टिस्तान तर हवंच आहे, ते आपल्याकडे येणारच आहे. तिथले नागरिक ज्यांना भारताशी संविधानाशी एकनिष्ठ राहायचं असेल त्यांनी इथे आले तर त्यांचं स्वागत आहे. ज्यांना राहायचं नसेल त्यांनी वाट फुटेल तिकडे जावं, पण ती भूमी मात्र भारताचा अविभाज्य भाग आहे, ती भूमी आपल्याकडे आलीच पाहिजे हे आपल्याला सांगायचं आहे. आणि या विचाराचं जे सरकार असेल तेच सरकार आपण निवडून दिलं पाहिजे. इंडी आघाडी ज्यांना 370 परत आणायचे, त्यांना भारताचे तुकडे करायचे, त्या लोकांना एक सुद्धा मत खरं देऊ नये असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि आपल्या सगळ्यांना माझं आवाहन आहे की मतदान अवश्य करा. मतदान करताना योग्य पक्षाला मत द्या, ज्या पक्षाला भारताची अखंडता सांभाळायची आहे, भारतीय नागरिकांचा मान वाढवायचा आहे त्यांनाच मतं द्या. हे जे पाकिस्तानच्या सुरात बोलणारे आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलंच आहे की काँग्रेसचा जाहीरनामा हा मुस्लिम लीगचा जुना जाहीरनामा आहे आणि त्यांची बोलणी सगळी पाकिस्तान जे बोलतो ते ती बोली बोलतायत. इथे अशाच पक्षाला मत द्या की ज्या पक्षाचा विजय झाला असताना भारतात विजयोत्सव होईल. अशा पक्षांना मत देऊ नका की ज्यांचा विजय झाला की विजयोत्सव पाकिस्तानात होईल. हे आपल्याला सांगायचं होतं. आणि राजनाथ सिंगच्या विधानावरती Farooq Abdullah काय बरळले तेही आपल्याला सांगायचं होतं, म्हणून हा व्हिडिओ केला. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचा अजून दाबलं नसलं तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ आले की तत्क्षणी आपल्याकडे त्याची बातमी होईल. आणि हो, आपल्या कमेंट्स आणि आपल्या सूचना जरूर येऊ द्यात, त्यातल्या काही निवडक सूचनांचं वाचन मला करायचं आहे, ते आपण आता बघूया. डोनाल्ड ट्रम्प यांच्या जिहाद विरोधी भूमिकेचं स्वागत अमेरिका करणार का, हा जो व्हिडिओ आपण बनवला होता याच्या आधी, त्याच्यावरती काही कमेंट्स आल्या आहेत. प्रतीक म्हणतात, नेनेजी आपण खूप छान माहिती देता आणि ती मराठीत देता, याचा खूप आनंद वाटतो. मुंबई व ठाणे परिसरात अनेक रोहिंगे बांगलादेशी अवैध विक्रेते आपल्याला दिसतात. ही गोष्ट सरकारला माहीत नाही असं शक्य नाही, तरी यांची संख्या वाढतच आहे. यावर आपण सर्वसामान्य माणूस काय करू शकतो? दोन गोष्टी करू शकतो. एक म्हणजे यांच्याकडनं काहीही सेवा विकत घेणं वगैरे काहीही करायचं नाही, आपल्याकडनं त्यांना एक पैशाचं सुद्धा उत्पन्न होता कामा नये. दुसरं, यांची बातमी नजीकच्या पोलीस स्टेशनला कळवायची. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे आत्ताच्या महाराष्ट्र सरकारवर सुद्धा आपण भरपूर प्रेशर आणण्याची गरज आहे मतदार म्हणून, कारण आता निवडणुका आलेल्या आहेत, याच्यापुढे तर विधानसभेच्या निवडणुकासुद्धा लागलेल्या आहेत. इतकं प्रेशर आणायचं की सरकारला ॲक्शन घ्यायला लागेल आणि या सगळ्यांची उचलबांगडी त्यांच्या जिथे जिथे त्यांना जायचं आहे तिथे त्यांना हाकलून द्यायला लागेल. तर हे आपण करू शकतो. मनीष विस्पुते लिहितात, आपल्याकडे मतदान न केल्यास 5 वर्ष कुठलेही सरकारी लाभ सुविधा मिळणार नाही अशी तरतूद करायला पाहिजे. उत्तम विश्लेषण, धन्यवाद मनीषजी. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प निवडून यावे यासाठी सर्व भारतीय लोकांनी त्यांना मतदान करावे, हे भारतीय लोकांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं ठरेल. अगदी बरोबर आहे. डोनाल्ड ट्रम्प निवडून आले तर बायडनपेक्षा डोनाल्ड ट्रम्प आपल्याला खूपच जास्ती भारतीयांच्या सुद्धा फायद्याचा आहे. विशाल कोठेकर लिहितात, भारताचे परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांच्या विदेश नीतीबद्दल काही सांगा. आणि जेव्हा डॉक्टर जयशंकर विदेश मंत्री झाले तेव्हापासून सगळी राष्ट्र त्यांना घाबरतात, याच्यावर थोडं विश्लेषण करा. अत्यंत थोडक्यात मला सांगता येईल की भारताची शक्ती जशी वाढलेली आहे तशी वाढलेली शक्ती भारताच्या विदेश मंत्र्यांमध्ये ते दिसली पाहिजे. आणि आपलं सुदैव आहे की एस जयशंकर यांच्या रूपाने आपल्याला असा एक विदेश मंत्री मिळालेला आहे की जो शक्तिशाली भारताचं नेतृत्व आणि शक्तिशाली भारताचं प्रोजेक्शन, ज्याला पॉवर प्रोजेक्शन म्हणतात, म्हणजे शक्तीचा प्रक्षेप, तो ते करू शकतात. आणि तो आता होत असल्यामुळे आधीचे सगळे मुळमुळीत विदेश मंत्री हे सगळे गेलेले आहेत आणि चांगला भारत, समर्थ भारत आणि समर्थ विदेश मंत्री आपल्याला दिसतोय. डॉक्टर अरुण जोशींनी लिहिलं आहे की नेनेसाहेब, अमेरिकन लोकांना जिहादीचा धोका लक्षात आला असेल तर तो भारताच्या फायद्याचंच आहे. मतदान न करणाऱ्या लोकांना काही सवलती नाकारता येतील का याचा विचार सरकारकडून झाला पाहिजे. तुम्ही हा विचार मांडावा अशी विनंती आहे. मी हा विचार मांडलेलाच आहे. गेल्या व्हिडिओच्या प्रश्नोत्तरामध्ये सुद्धा मी हा विषय मांडला होता की मतदान न करणाऱ्यांना काहीतरी पेनल्टी लावणं अतिशय आवश्यक आहे. कारण मतदान न करून आपण आपल्या देशाचा ताबा जे मतदान करतायत त्यांच्याकडे देतोय आणि जे मतदान करतायत ते आपण पाहतोय की इतर धर्माचे, इतर पक्षाची लोकं मतदान करायला क्यू लावतायत आणि आपली लोकं मतदान करण्याचं सोडून घरी आरामात जात आहेत किंवा पिकनिकला जात आहेत. लक्षात ठेवा, आज तुम्ही मतदान केलं नाही तर उद्या कायमचं घरी बसावं लागेल. पिकनिक वगैरे नंतर हव्या तेवढ्या करता येतील. मतदान मात्र करणं हे पवित्र, आवश्यक आणि राष्ट्रनिष्ठ असं कर्तव्य आहे. विजयकुमार पेडणेकर म्हणतात, मालदीवने भारताशी संबंध बिघडवले, त्याचे काही फायदेसुद्धा आहेत. आता त्या देशात जे काही चांगले वाईट घडेल त्याची जबाबदारी त्यांच्यावरच राहील आणि ज्यावेळेस नवीन सरकार पुन्हा संबंध स्थापना करण्याचा प्रयत्न करेल त्यावेळी पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांना शिक्षा किंवा कायमचा बंदोबस्त हीच आपली अट असली पाहिजे. अगदी बरोबर आहे. आपण आता थोडंसं ही थोडीशी आपल्या परराष्ट्र धोरणाची पिछेहाट आहे असं मी समजतो. मालदीवमध्ये मुइज्जूचं सरकार, मुइज्जूचं लोक निवडून यायला नको होते, परंतु ते झालेलं नाही आहे. परंतु आता मालदीवची नाकेबंदी भारताने अत्यंत कठोर रूप वापरून केली पाहिजे. प्राजक्ता वैद्य यांनी एक फार वेगळा मुद्दा मांडला आहे की काही दिवसापूर्वी फर्स्ट पोस्ट या चॅनलवर ऐकलं की डोनाल्ड ट्रम्प हे is against the idea of de-dollarization and he said he would punish the countries who are supporting de-dollarization. म्हणजे de-dollarization जे करतील त्यांच्या विरुद्ध काहीतरी डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांनी एक कमिटी स्थापन केली. खरी गोष्ट आहे, त्यांनी एक कमिटी स्थापन केली आहे जी असे देश जे डॉलरचा खप वाढवण्याकरता नाही म्हणतील त्यांच्याकरता काहीतरी शिक्षा, पेनल्टी लावतील. भारतही त्यामध्ये येतो. भारतालाही काही डॉलरचा खप वाढवायचा नाही आहे. खरं म्हणजे भारताने 7 का 8 देशांमध्ये ऑलरेडी डॉलर सोडून रुपयामध्ये व्यवहार सुरू केलेले आहेत. UAE सारख्या देशाशी आपण आता रुपयामध्ये आपल्या तेलाचा व्यवहार करणार आहोत. ही निश्चित ट्रम्पला खटकणारी गोष्ट आहे. परंतु ट्रम्प हा राष्ट्रपती अमेरिकेचा असणार आहे, तो भारताचा राष्ट्रपती नसणार आहे. बायडेनपेक्षा ट्रम्प चांगला, कारण तो इस्लामी दहशतवाद्यांचा बंदोबस्त करेल. त्या दृष्टीने ट्रम्प तिथे येणं आवश्यक आहे. भारत डी-डॉलरायझेशन करतच राहणार आणि त्या बाबतीत ट्रम्पशी काही पंगा घ्यायचा असला तर तो सुद्धा भारत घेईल. पण ट्रम्प आणि मोदी यांचे घनिष्ठ संबंध लक्षात घेता आपल्याला असं सांगता येईल की याच्यातनं तोडगा निश्चितच निघू शकेल. तेव्हा आपण आत्ता तरी पाहिलं पाहिजे की भारत आता महासत्ता होण्याच्या मार्गावरती आहे. ट्रम्पही तिथे आला तर बायडनपेक्षा ट्रम्प बरा, नेहमी या विचाराने राजकारण आपण बघितलं पाहिजे. आम्ही यापूर्वीच डी-डॉलरायझेशनवर एक संपूर्ण व्हिडिओ केला आहे, त्याची लिंक आम्ही नंतर कमेंट सेक्शनमध्ये देऊ. सर्व प्रेक्षकांना आणि वाचकांना एक निवेदन मला करायचं आहे की चॅनलचा जास्तीत जास्त लोकांना सबस्क्राईब होणं आवश्यक आहे. जास्तीत जास्त सबस्क्रायबर आले म्हणजे आपल्या चॅनलचा आवाका वाढतो, रीच वाढतो, चॅनलचा दबदबासुद्धा वाढतो. तेव्हा जितकं शक्य आहे तितकं आपण तर आमचे सबस्क्रायबर आहातच, इतर लोकांनासुद्धा सबस्क्रायबर होण्याकरता विनंती करा आणि आपण सगळे एकत्र होऊन या समर्थ भारताचा पाया रचूया, हे मला आपल्याला सांगायचं आहे. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.